छत्रपती संभाजीनगर शहरात हाय प्रोफाईल देहविक्री रॅकेट चालवणाऱ्या तुषार राजपूतला सिडको पोलिसांनी सातारा पोलीस ठाण्याच्या हद्दीतून बेड्या ठोकल्यानंतर आता त्याच्याकडे देशासह विदेशातून तरुणी पाठवणाऱ्या आंतरराष्ट्रीय एजंट कल्याणी उर्फ जयश्री उमेश देशपांडे हिला गुन्हे शाखेच्या पथकाने पुणे येथून बेड्या ठोकल्या आहेत. विशेष म्हणजे अंबड शोकियांच्या बाजारातील या मोहरक्याने शहरात 10 देशांसह पाकिस्तानच्या मुलींना सुद्धा देह विक्रीसाठी आणल्याचे समोर आले आहे. तुषारने या गोरखधंद्यातून कोट्यावधीची संपत्ती कमावली असून पोलीस त्या दिशेने तपास करत आहे. सिडको पोलिसांनी त्यांच्या बंगल्याची झडती घेतली. काही महत्त्वाचे धागेदोरे पोलिसांच्या हाती लागले आहेत. त्याच्या मोबाईलमध्ये अनेक देशी विदेशी मुलींचे फोटो आणि त्यांच्यासोबत झालेले व्यवहार, तसेच पुण्यातील एजंट कल्याणी आणि दिल्ली येथील आंतरराष्ट्रीय एजंटचे व्यवहार असल्याचे सूत्रांनी सांगितले. कल्याणीवरती पुण्यात पीटा कायद्यानुसार 10 गुन्हे दाखल आहे. कल्याणी हिला पोलीस उपायुक्त नवनीत कावत यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे निरीक्षक संदीप गुरमे, गीता बागवडे, उपनिरीक्षक विशाल बोडखे, सतीश जाधव, प्रकाश चव्हाण, विलास कोतकर, राहुल खरात, काकासाहेब अधाणे, संदीप राशीनकर, संजीवनी शिंदे यांच्या पथकाने अटक केली आहे.